उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगरमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. उल्हासनगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगरमध्ये प्रेरणादायी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. इसरदार दरबार लुल्ला हॉल, OT section, Ulhasnagar 4 येथे संपन्न झाला. माजी नगरसेविका वसुधारा बोडारे यांच्या पुढाकाराने व कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी झाला. या सत्कार समारंभाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांच्या यशाचा गौरव करत नव्या पिढीसाठी आदर्श निर्माण करणाऱ्या या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व प्रेरणा निर्माण झाली. कार्यक्रमाच्या निमित्ताने कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांचे मोठे बंधू दत्तात्रय कदम यांचा 75वा वाढदिवस देखील केक कापून साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम केवळ वाढदिवस साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता समाजाला दिशा देणारा आणि युवा शक्तीला प्रेरणा देणारा ठरला. प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक तात्यासाहेब दत्तात्रय कदम, कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र शाहू, शहर प्रमुख कैलास तेजी, माजी नगरसेविका वसुधारा बोडारे, महिला शहर संघटक जया तेजी. कार्यक्रमात शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. CNI Maharashtra news साठी प्रतिनिधी कृष्णा महाले, कल्याण, उल्हासनगर.
बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, महासाहेब यांना विनम्र अभिवादन. आणि गेल्या कित्येक वर्षापासून पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि माझं सर्वस्व मी सांगितलं, आमचे मोठे भाऊ ज्यांच्या संस्कारामध्ये किंवा त्यांच्या वास्तव्यामधून भाऊ असतील, तात्या असतील, यांच्यामधून मी घडलो. ज्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांचा वाढदिवस म्हणजे 26 जुलै आज वाढदिवस, 75व्या वर्षात पदार्पण झाले. दरवर्षी आपण 26 जुलैलाच हा कार्यक्रम असतो, कारण 27 जुलैला उद्धव साहेबांचा वाढदिवस, सकाळी तिकडे जावं लागतं आणि तात्यांचा वाढदिवस आहे, दोन्हीचा समन्वय साधून पूर्वी आपण 3 दिवस लागोपाठ वाढदिवस करायचो, काय नाही काय काय.
माझे दुसरे गुरु गुरु प्रकाश परांजपे साहेब होते. त्यांचा 26चा तात्यांचा, 27 उद्धव साहेब आणि 28 प्रकाश परांजपेचा वाढदिवस. पण कार्यक्रम आपण 26ला घ्यायचो, लागोपाठ 3 दिवस कार्यक्रम असायचे. मग वह्या वाटप असतील, बाकी काही शैक्षणिक साहित्य वाटप असायचं. तर सालाबादप्रमाणे 26 जुलैचा हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यानिमित्त उपस्थित सत्कार मूर्ती तात्या, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र सावंतजी, उपशहर संघटक सावंत मामा, नगरसेविका, माजी नगरसेविका वसुधा बोडारे, शहर संघटिका जयंतीजी, उपशहर संघटिका रेखा येवले, कदमताई काकी, गव्हाणेताई, उपजिल्हा प्रमुख राजेश कलसे, बापू सावंत विभाग प्रमुख, माळी सर, प्रवीण आणि पूर्ण कृती समिती, नाव घेत नाही बोलते सर.